मी pankajgulhane, Maratha friends club या ऐतिहासिक मंडळाचा सहसचिव आणि पहिला व्यक्ती की जो पन्नास वर्षापेक्षा कमीच्या ह्या बॉडीतला असलेला, कारण सगळे जे लोक या बॉडीत जे मराठा फ्रेंड्स क्लब ते सत्तरच्या वर आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली amravati भातकुली आणि ग्रामीण भागातले जे amravati शहरात जे लोक आपले शिक्षणच करता आले, त्यांनी क्रीडा क्षेत्रात त्यांची आवड असल्यामुळे त्यांनी क्रीडा क्षेत्रासाठी मराठा फ्रेंड्स क्लब ह्या मंडळाची स्थापन केली. मराठा फ्रेंड्स क्लब म्हणजे जे सर्व मराठी जातीचे लोक, ग्रामीण भागातले जे लोक आहे यांच्यासाठी हे स्थापन केलेलं मंडळ आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून या मंडळाचा कबड्डीचा इतिहास आहे आणि खो खोचा सुद्धा आता इतिहास आपल्या नवीन महिला म्हणजे भारताच्या संघात सुद्धा आपली महिला आहे. कबड्डीत आपण मोठे मोठे राष्ट्रीय खेळाडू आणि खेळाडू दिलं. हेच मंडळ एक तुम्हाला पाहायला मिळेल की या मंडळात तुम्हाला एकही साऊंड कधीच की कोणत्या वर्षीपासून आपण बसवत नाही. बाजूलाच आपल्या, अ, दवाखाना, इकडून आपले घर आहे, त्यामुळे आपण अ, इत-, अ, आपलं हे शांततेत म्हणजे एकदम झिरो साऊंडवालं आपण गणपती बसवतो आणि त्याचा आपण दरवर्षी दहा वर्ष आपण उत्सव साजरा करतो.